Ajit Pawar आणि Dhananjay Munde आणि सुनील तटकरे यांची दोन तास बैठक झालेली आहे. तिन्ही नेत्यांची ही बैठक पार पडल्यानंतर पुन्हा Ajit Pawar आणि सुनील तटकरे आणि इतर नेत्यांची Devgiri बंगल्यावर बैठक झाली आहे. तिन्ही नेत्यांची एक तास बैठक पार पडली. आधी चार नेत्यांची बैठक, त्यानंतर Dhananjay Munde यांना वगळून बैठक झाल्यामुळे त्या बैठकीला महत्त्व मिळते. या बैठकीमध्ये Dhananjay Munde आणि सध्याच्या राजकीय घडामोडींवर चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी zee चोवीस तासला दिली आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांच्याकडून. कपिल, काय नेमकं घडलेलं आहे? Devgiri बंगल्यावर बैठकांचं सत्र पार पडलेलं आहे.
नक्कीच काल रात्री एक महत्वाची बैठक पार पडलेली आहे. खास करून त्या बैठकीला Dhananjay Munde हे स्वतः उपस्थित होते. या बैठकीमध्ये सुनील तटकरे असतील, प्रफुल्ल पटेल असतील आणि अजितदादा असतील आणि Dhananjay Munde असे दिग्गज नेत्यांची बैठक पार पडलेली आहे. धनंजय मुंडेंकडनं सांगण्यात आलं होतं की ही माझी शासकीय बैठक होती, त्यामध्ये कोणतीही राजकीय बैठक नव्हती. परंतु एक सूत्रांची माहिती समोर येते की ही ही राजकीय ही बैठक होती. त्याच्यामध्ये खास करून बीड प्रकरणामध्ये महत्वाची चर्चा झालेली आहे. ज्या प्रकारे धनंजय मुंडेंचा प्रत्येक जण विरोधी पक्षनेते असतील किंवा मग धससारखे जे आमदार असतील हे राजीनामा मागत आहेत, अनेक त्यांच्यावर आरोप करतायत, त्याच्यावरती महत्वाची बैठक झालेली आहे. त्याचबरोबर जो जी नोटीस आलेली आहे धनंजय मुंडेंना, तुम्ही जी त्यांनी जी इलेक्शनमध्ये जी काही माहिती लपवलेली आहे त्यांच्या पत्नीबद्दल, त्या संदर्भातली महत्वाची चर्चा झालेली आहे. का ह्या ह्यावेळी कश कशा प्रकारे ह्या सर्व गोष्टी कशा प्रकारे समोर गेलं पाहिजे, विरोधकांच्या विरोधकांच्या समोर कसं गेलं पाहिजे, मीडियाच्या समोर कसं गेलं पाहिजे, ह्या सर्व गोष्टीवरती चर्चा झालेली आहे. आणि त्याचबरोबर सर्वात महत्वाचं म्हणजे बीड प्रकरणामध्ये जे आरोप होत आहेत त्या आरोपावरती सर्वात महत्वाची चर्चा झालेली आहे. त्यामुळे एक महत्वाची चर्चा झालेली आहे अशी सूत्रांची माहिती आधी आलेली आहे. जवळपास एक ते दीड तास ही बैठक झालेली आहे काल Devgiri बंगल्यावरती. त्यानंतर Dhananjay Munde निघून गेलेले आहेत आणि त्याच्यानंतर मग प्रफुल्ल पटेल असतील, सुनील तटकरे असतील यांच्यामध्येही बैठक झालेली आहे. एकंदरीतच जे बीड प्रकरण आहे आणि जे बीड प्रकरणामध्ये राष्ट्रवादी जो पक्ष आहे त्याला जो त्याचा
अगदी हम्म अगदी अगदी त्यामुळे नेमकं या बैठकांमध्ये आता काय घडलेलं आहे ते समोर येईलच. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.